उपोषणाचा इशारा दिलाय, 17 तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू.
असं आहे की मागण्या बऱ्याचशा मार्गी लागलेल्या आहेत आणि ज्या काही उर्वरित अद्याप प्रलंबित आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चित करू. त्यामुळे त्यांनी शासनाशी त्यांचा समन्वय घडवून आणण्याकरता मी प्रयत्नशील आहे. मी त्यांच्या संपर्कात राहण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ज्या काही उर्वरित गोष्टीसाठी ते उपोषण करतायत, माझी विनंती राहील त्यांनी तसं न करता शासन स्तरावर ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याचं मी स्वतः लक्ष घालायची माझी तयारी आहे.
उपोषणाचा इशारा दिलाय, 17 तारखेपासून पुन्हा उपोषण सुरू.
असं आहे की मागण्या बऱ्याचशा मार्गी लागलेल्या आहेत आणि ज्या काही उर्वरित अद्याप प्रलंबित आहेत त्याचा पाठपुरावा आम्ही निश्चित करू. त्यामुळे त्यांनी शासनाशी त्यांचा समन्वय घडवून आणण्याकरता मी प्रयत्नशील आहे. मी त्यांच्या संपर्कात राहण्याचा माझा प्रयत्न आहे आणि ज्या काही उर्वरित गोष्टीसाठी ते उपोषण करतायत, माझी विनंती राहील त्यांनी तसं न करता शासन स्तरावर ज्या उर्वरित मागण्या आहेत त्याचं मी स्वतः लक्ष घालायची माझी तयारी आहे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.